वार्ड क्रमांक चौऱ्याहत्तर न्यू बालाजी नगर येथे पिण्याच्या पाण्यामध्ये ड्रेनेज युक्त पाणी मिश्रित होऊन येत आहे. या परिसरातील गल्ल्यांमध्ये ड्रेनेज लाईन चोकअप होऊन लोकांच्या घरामध्ये ड्रेनेजचे पाणी शिरत आहे. या सर्व प्रकारामुळे न्यू बालाजी नगर परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. या समस्यांबाबत संबंधित शासकीय अधिकाऱ्यांना तक्रार देऊन व फोनवरून सांगून सुद्धा काहीही उपयोग होत नसून येथील लहान मुले, वृद्ध, रुग्ण यांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होत आहे. यांचे आरोग्य खालावत आहे. त्यामुळे येथील या समस्यांचा लवकरात लवकर निपटारा करून मार्ग काढावे अशी मागणी स्थानिक नागरिकांनी U C N T V न्यूजच्या माध्यमातून केली आहे.
जमलेलो आहे वार्ड क्रमांक चौऱ्याहत्तर संभाजीनगर येथे. येथे ड्रेनेज मिक्स पाण्याचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. त्याबद्दल यांच्या समस्या आपण ऐकून घेऊया. ताई, आपण बोला.
काय बोलणार आहे भाऊ, उन्हाळ्याचं पाणी आम्हाला आठ दिवसानंतर येतं आणि ते पाणी येऊन सुद्धा उपयोग नाही. त्याच्यामध्ये खूप वास येतोय, खूप घाण ड्रेनेजच्या पाण्याचा वास येऊ लागलाय आणि त्याच्याने आमची मुलं आजारी मो- पडू लागले, आजार पण जास्त वाढून गेला घरामध्ये. आमच्या पूर्ण लाईनीमध्ये प्रॉब्लेम येतो, पूर्ण ड्रेनेज लाईन चोकअप आहे.
ड्रेनेज मिक्स पाणी.
हा, ड्रेनेज मिक्स पाणी येत आहे.
ठीक आहे.
पिवळं पाणी येऊ लागलं.
आम्ही फोन केला तरी कोणी येत
ताई-
चेंबर फुल भरलेले, चेंबर सुद्धा अजून हे नाही.
कॉल बी केला तर गाडी येत नाही, दुर्लक्ष करतात.
बरं ताई, आपण आपल्या काय समस्या आहे पाण्याबद्दल? बाकीचं अजून काय म्हणणं?
आणि दुसरं नाही, हे आमच्या सांडपाणी सगळ्यांची व्यवस्थित लावा आणि हे नाल्याचे चेंबरचे पाणी आणि मेन रोडला तुम्ही सांडपाणी सांडता त्याला कव्हर करा.
ताई, आपलं काय म्हणणं आहे?
ड्रेनेजची लाईन गेलेली ते पूर्ण भरल्या गेलेले, त्यामुळे घरामध्ये भरपूर गेटमध्ये पाणी साचलेलं आहे, ते निघत नाही. बाजूला चार वेळेस महानगरपालिकेला अर्ज केले. सासरे माझे दोन वेळेस जाऊन आले महानगरपालिकेत, तरी सुद्धा दुर्लक्ष करतात. ते येऊन निघून जातात कॉलनीमधनं, पण ड्रेनेज साफ करत नाही.
ठीक आहे ताई, अजून काय समस्या आहे ताई आपल्या, आपण सांगा.
रोड गेटच्या पाणी गेटमध्ये
गेटमध्ये पाणी आलेलं आहे चेंबरमध्ये, चेंबरचं पाणी. हा.
या गल्लीतल्या लोकांनी
पिवळं कोणीच म्हणजे असं येत नाहीये, बघून जात नाहीये काही.
बरं, ठीक आहे. याच्यावर काय प्रति अजून भाऊ तुमचं काय?
गल्लीतल्या लोकांनी रितसर महापालिकेपर्यंत सगळी प्रतिक्रिया नोंदवली, सगळ्या तक्रारी दिल्या, तरीसुद्धा महापालिकेने काडीभर लक्ष दिलेलं नाही आहे. महिनाभरापासून ड्रेनेज लाईन चोकअप आहे. जे पाणी येतं ते एक तर आठ दिवसानंतर येतं, आठ दिवसानंतर पण येतं तर ते कधी पहाटे तीनला येणार, पाच मिनटं थांबणार, पुन्हा ते सहा सात वाजता येणार. रात्रभरपर्यंत पाण्याचा खेळ चालू असतो, त्यामध्ये पण ड्रेनेजचं पाणी मिक्स येतं आणि पाण्याचा टाइम फिक्स नाही आणि हे ड्रेनेज लाईन चोकअप झाल्यामुळे पूर्ण पाणी ड्रेनेजमध्ये मिक्सअप होऊन जातं आणि सगळ्या गल्लीमध्ये लहान मुलांना, माणसांना त्रास होतो.
पाण्याचा टाइम फिक्स नाही आहे.
खेळायला बाहेर खेळायला सुद्धा प्रॉब्लेम झाला.
खेळायला त्रास होतोय, दुर्गंधीचा त्रास आहे, आजार वाढत आहेत आणि ही ही सगळ्यात मोठी चिंता आहे.
ड्रेनेजच्या किडे सुद्धा येऊ लागले.
महापालिकेला वेळोवेळी सगळ्यांनी अर्ज केले तरी सुद्धा महापालिकेने काडीचंही लक्ष दिलेलं नाही. महिनाभरापासून जैसे ते परिस्थिती.